नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वळसंगमध्ये अवैध मुरुम साठा, ग्रामस्थांचा तहसीलदारांकडे लेखी अर्ज. मौजे वळसंग येथील जिल्हा परिषद शाळेच्या संरक्षण भिंतीलगत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पीडब्ल्यूडी मालकीच्या जागेमध्ये अवैध व विनापरवाना मुरुम साठा केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या संदर्भात ग्रामस्थ, सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी तहसीलदार जत यांच्याकडे सहा ऑक्टोबर रोजी लेखी तक्रार दाखल केली आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित ठिकाणी सुमारे तीनशे ते चारशे ब्रास मुरुम विनापरवाना ओढून साठवला गेला आहे. या प्रकरणाची चौकशी ग्रामसेवक, सरपंच व गाव कामगार तलाठी यांनी केली असता कोणालाही या कामाची पूर्वकल्पना नसल्याचं स्पष्ट झालंय. शाळेच्या संरक्षक भिंतीलगत केलेला हा मुरुम साठा विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी धोकादायक ठरू शकतो, असं ग्रामस्थांनी तक्रारीत नमूद केलंय. त्यामुळे संबंधितांवर तातडीनं कारवाई करून अवैध साठा हटवावा, अशी मागणी ग्रामस्थांनी तहसीलदारांकडे केली आहे. दरम्यान कारवाई न झाल्यास गावकरी आंदोलनाचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.